कथा प्रवाह, शिवानंद महाराज शास्त्रीजी.
खातात, एका आईचा हातचा बनवलेला अन्न खातात, एका बापाच्या जे म्हणतात ना पत्र्याच्या खाली राहतात. बाप म्हणजे पत्र्यासारखा असतो दादा. पत्रा कशाला म्हणतात माहितीये का? मोठा पाऊस आला का त्याच्या सावलीला जाऊन थांबायचं, मस्त निवांत राहायचं. आणि पाऊस निघून गेला रे गेला की आता उन्हाळा आला की म्हणायचं पत्रा लई तापवतो, याला बापाची जागा म्हणतात महाराज. त्या पत्र्यासारखा असतो, जोपर्यंत सांभाळतो तोपर्यंत बाबा बाबा, दादा दादा, पप्पा पप्पा करायचं. आणि ज्या दिवशी काय व्हायला लागलं, म्हातारपण आलं ना बापाला, त्या दिवशी जग काय म्हणतं, अहो अहो लई म्हातारे येड्यावणी करतो. म्हणून या जगामध्ये बापाची जागा. मला सांगायचं काय, दोन भाऊ आहे, एक आहे जटायू आणि दुसरा आहे संपाती. अरे गिधाडाचं चरित्र बघा, रामायणातल्या रामाच्या चरित्राला अरे हात लावण्यासाठी खूप पुण्य लागतं दादा. पण गिध अधम खग आमिष भोगी, गती दिन्ही जो जाचत योगी. अहो गिध अधम आहे, खग आहे, पक्षी आहे, मांस खाणार आहे, म्हणून त्याचं चरित्र तरी बघा दादा. भावामध्ये असणारं जे प्रेम आहे एक विशेष आहे रामायणामध्ये. एका बाजूने प्रभू रामचंद्राला ऐकायला भेटलं काय, अरे पहिल्या वरदानावर या राज्यपट जो आहे अयोध्येचा, सूर्यवंशाची जी गादी आहे त्या गादीवर नाव लिहिलंय माझ्या भरताचं. लगेच प्रभू रामचंद्राने काय केलं, अयोध्या सोडून वनवास स्वीकारला महाराज. नाहीतर म्हणायला पाहिजे होतं पहिलं वरदान पूर्ण करा मग मी जातो दुसरं वनवासाला. पण नाही थांबले का, भरताच्या नावासाठी, भरताचा घास आहे मी घेणार नाही. आणि भरताला कळालं काय की राम फक्त एवढं एक वाक्य ऐकून वनवासाला निघून गेलेले काय की या राज्यपटावर भरताचं नाव लावलेलं आहे. भरताला कळाल्यानंतर प्रभू रामचंद्र तर वनात वनवासी, पण भरताला कळाल्यानंतर एक भाऊ भावावरचं प्रेम दाखवताय तिथं काय, अरे नगरामध्ये राहून, अयोध्येमध्ये राहून भरत काय झाले, वनवासी झाले. 14 वर्ष त्या गादीला वारस नाही दिला. 14 वर्ष नंदीग्राम मध्ये राहिले, गोयावक नावाचं व्रत केलं आणि काय केलं, प्रभू रामचंद्राची वाट पाहत होते आणि बोलत होते काय, हो राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, सातों जन्मों के पाप आज मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. 14 वर्ष वाट पाहिली भरताने. का माझ्या दादाने माझ्यासाठी अयोध्या खाली केली? अरे, दादाला अयोध्या खाली करायला जागा होती स्वतःची, पण मी आज अयोध्या खाली करेल. 14 वर्ष अयोध्या खाली केली भरताने महाराज. का? भावाचं भावावर असणारं प्रेम या जगाला दाखवायचं होतं की या जगातल्या लोकांना मी आवर्जून सांगेन, कृपया ज्यांनी प्रपंच केला, ज्यांनी काय परमार्थ नाही केला नका करेना, पण ज्यांनी प्रपंच स्वीकारलेला आहे त्यांनी जीवनामध्ये कसं वागायचं हे जर शिकायचं असेल तर कृपया घरामध्ये भाऊ असेल, बहीण असेल, बघा बहिणीचं प्रेम काय रामायणामध्ये शिकावं.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम, सीता राम राम राम.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. राजा राम राम राम, सीता राम राम राम. राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
जय हो. गाने वाले.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
हो भाई ही भाई परम सप्रीती, सकल दोष छल बरजित प्रीती. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम
सिया राम सिया राम जय
जय हो. बचाने वाले.
राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
पवित्र पावन दरबार गोड अशा या दिव्य भूमीमध्ये सेवेकरता आज आपण जो प्रसंग घेतलेला आहे, चिंतन चालू आहे. नेहमी प्रश्न केला जातो की भाऊ भाऊ महाराज, भाऊ आणि भाऊ, दोन भावामध्ये प्रेम कशा पद्धतीचं असावं, दोन भावामध्ये प्रेम कोणासारखं असावं, असा प्रश्न जगामध्ये नेहमी केला जातो. म्हणून आज आपण त्या मुद्द्यावर काय करणार आहोत, विचार करणार आहोत. भावाभावाचं प्रेम म्हटलं की एक शास्त्र आपल्या समोर येतो, ज्या शास्त्राचं आपण गेली 4-5 दिवसापासून चिंतन करत आहोत. ते शास्त्र आहे रामचरित मानस किंवा रामायण. या रामायणाची कथा असं सांगतायत काय की गोड भाऊ आणि भावाचा संबंध बांधणारी कथा. भाऊ आणि भावाचा संबंध तुटलेला असेल तर त्याच्यामधले असणारी ज्याला दुवा म्हणतात ती कथा म्हणजे रामायण. मी आवर्जून सांगेल, माझ्या समोर जो ग्रंथ आहे ना, एखाद्याच्या घरामध्ये जर कलह होत असेल ना, माझा ग्रंथ रामायणाचा ग्रंथ त्याच्या पायरीच्या आत जरी आला ना तरी त्या दोन भावातील कलह मिटायला सुरू झाला समजून. म्हणून त्या जगामध्ये एक औषधी आहे महाराज, रामबाण म्हणतात त्याला. रामबाण औषधी, रामबाण ज्या रामायणात सांगितलेलं आहे ते रामायणच या रोगावरच दोन भावातील असणाऱ्या द्वेषामधलं असणारं औषध म्हणजे रामायण. ते आवर्जून सांगेल, सगळं जग बोलत असेल राम आणि भरतासारखं प्रेम असावं, पण दादा राम आणि भरताने जे प्रेम बघून प्रेम केलं त्या प्रेमासारखं प्रेम असावं भावा भावातलं. सूर्यवंश आहे, पण सूर्यवंशाची गादी जसजशी जसजशी चालत चालत राजा दशरथापर्यंत आली, पण या सूर्यवंशाच्या गादीच्या सोबत चाललेली एक गादी मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला कदाचित आपण हे चिंतन ऐकलेलं नसेल दादा. रामायणामध्ये एक गादी आहे, ड्रायव्हरची गादी, सारथ्याची गादी. ही सारथ्याची गादी अशी आहे की प्रभू रामचंद्राने त्या सारथ्याच्या गादीकडे बघून काय केलेलं आहे, रामायण लढलेलं आहे, रामायण केलेलं आहे, रावणावर विजय मिळवलेला आहे. ती सारथ्याची गादी. कोणाचा सारथी येतो तर तो सारथी आहे सूर्याचा सारथी अरुण. हा जो अरुण आहे ना, आपण नाही म्हणत का सकाळी सकाळी काय उठा अरुणोदय प्रकाश झाला, उठा अरे बाबा अरुणाचा उदय झाला. अर्थ काय, सूर्याचा सारथी अगोदर येतो आणि नंतर कोण येत असेल तर अरुणाचा उदय होतो. बघा, या अरुणाची जर गादी बघितली ना, सूर्यवंशाच्या सूर्याचा सारथी आहे हा अरुण. पण या अरुणाला दोन मुलं झाले दादा. एकाचं नाव आहे जटायू आणि दुसऱ्याचं नाव आहे संपाती.
या जटायू आणि संपातीचं मी प्रेम तुम्हाला आज सांगत आहे का? अरे साधारण एखादा राजकुमार राजपुत्र प्रभू श्री रामचंद्र भावाचं प्रेम निभवतील का? त्यांनी शिबी राजाचा इतिहास ऐकलेला, त्यांनी असणारा राजा हरिश्चंद्राचा इतिहास ऐकलेला, त्यांनी सूर्यातल्या मोठमोठाल्या सूर्यवंशातल्या अनेक राजांचा इतिहास ऐकलेला. पण या दोघांचा विचार करा, जटायूचा आणि संपातीचा. यांच्या जीवनामध्ये फक्त सूर्याचा सारथी आहे बाप, पण असं प्रेम, असं प्रेम, एका स्पर्धेतून प्रेमाची असणारी ही असणारी रीत जगाला कळाली. एक आहे जटायू, माझ्या महाराष्ट्राची शान. या जटायू दादांना आवडणारी भूमी म्हणजे माझा महाराष्ट्र, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये असणारा इगतपुरी तालुका. या इगतपुरी तालुक्यामध्ये टाकेद नावाच्या तीर्थाला जटायू दादांनी प्राण सोडले बघ. एकाने काय केलं, आपल्या पंखाने उंच भरारी घेतली आणि रावणाशी युद्ध खेळलं. रावणाशी युद्ध सुरू झालं. पहिलं प्रभू रामचंद्राच्या बाजूने गिधाडांनी धावास केला बघा. पहिला आगेकूच जर कोणी केला असेल तर गिधाडांनी धावा केला बघा. नंतर प्रभू रामचंद्र. का? अरे सारथ्याचं काम, सारथी अगोदर येतो, मग राजा असतो दादा मागून. म्हणून सारथ्याने सारथ्याचं काम केलं. जसं आता सूर्य मागून येणार, अगोदर अरुण येणार, तसं राम नंतर येणार. पण रामाच्या अगोदर जर कोण आला असेल तर पहिला सारथ्याचं पोरग आहे, त्याचं नाव आहे जटायू दादा. लढले लढले, शेवटच्या श्वासापर्यंत लढले, शेवटपर्यंत लढले. आणि शेवट लढत लढत काय केलं, आपल्या पंखाचं बलिदान दिलं महाराज. एवढा मोठा वीर आहे, एवढा मोठा वीर आहे, एवढा मोठा वीर आहे दादा. काय सांगावं, या वीरासारखं वर्णन रामायणामध्ये क्वचित सापडतं बघा. रावणाचं वीर, रावण वीर म्हणून वर्णन आहे रामायणामध्ये. पण या रावणाच्या वीरतेची प्रताडना माझ्या पैठण निवासी नाथबाबांनी रामायणामध्ये केली का? त्याचं कारण आहे, प्रताडना करण्याचं कारण आहे का? जटायू दादाला पडलेलं बघितलं रक्ताच्या थारोळ्यात आणि जटायू दादाने सांगितलं, राम मरायचं होतं पण दरस लागी प्रभू राखीव प्राणा, चलन चहताब कृपा निधाना. मरायचं होतं पण या डोळ्यांना इच्छा राहिली होती काय तुमचं दर्शन घ्यायचं, म्हणून राम आतापर्यंत माझे प्राण तसेच राहिले. आणि सांगितलं, रावण माझ्याशी खोटं बोलला प्रभू, मला सांगितलं पायाच्या अंगठ्यामध्ये मरण आहे म्हणून. प्रभू त्याचं मरण पायाच्या अंगठ्यामध्ये नव्हतं. त्यावेळेस लक्ष्मणाने हात वर केला आणि एवढा मोठा महान वीर, महान योद्धा, शंकराचा भक्त, त्याची निंदा केली रावणाची. अरे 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 प्रभू, मी त्या रावणाच्या असणाऱ्या ऐश्वर्याचं, त्या रावणाच्या असणाऱ्या पुरुषार्थाचं, त्याच्या तपश्चर्येचं मी काय करतो, निंदा करतो का? अरे एका नारीसाठी एका गिधाडाला खोटं बोलला म्हणून. महान योद्धा आहेत जटायू दादा, एक पंखाने लढला. आणि दुसरा भाऊ आहे, त्या भावाचं नाव आहे संपाती दादा. हे संपाती दादा काय सांगावं, चंद्रमा ऋषीचे शिष्य आहेत. बोलतात रामायणामध्ये किष्किंधा कांडामध्ये, मुनी एक नाम चंद्रमा ओई, लागी दया देखी करी मोही, बहु प्रकार तेही ज्ञान सुनावा, देहजनित अभिमान छडावा, त्रेता ब्रह्म मनुज तनु धरई, तासु नारी निशिचरपती हरई, तासु खोज पठियही प्रभु दूता, तिन्ही मिले ते होब पुनीता. आपण जे दत्तगुरूचं आख्यान गातो ना, तर दत्तगुरूचे लहाने भाऊ आहेत, त्यांचं नाव आहे काय? चंद्रमा ऋषी. या चंद्रमा ऋषीचा असणारा कृपा पात्र शिष्य संपाती. एक आहे जटायू आणि दुसरे कोण आहेत? तर दुसरे आहेत संपाती. म्हणून जटायू दादाने काय केलं? पंखाने लढले. आता पुढं बघा, भाऊ भाऊ कसा असतो. एकाचे पंख गळून पडले, माझ्या प्रभू रामचंद्राने गती दिली. आणि गती देत असताना प्रभू रामचंद्राच्या मनात राहिलं होतं काय? मला जटायू दादाला पंख द्यायचे होते. पण जटायू दादा म्हटले, असं मरण पुन्हा देवा भेटणार नाही. म्हणून जटायू दादाने मरण स्वीकारलं दादा. पण हेच प्रभू रामचंद्र पुढे आले ना, संपाती जळालेल्या पंखाने युक्त संपाती बघितला आणि राम भक्ताच्या दर्शनाने काय झालं? याला दिव्य पंख फुटले. पण प्रभू रामचंद्राची जी इच्छा होती पंख द्यायची का? अरे दिव्य पंख दिले, त्याचं कारण काय? दिव्य पंख देण्यासारखे हे दोन दोन पंख नाही दिले, हे दोन भाऊ आहे. हे प्रभू रामचंद्राने काय केलं? दोन दिव्य पंख नाही दिले, तर दोन भाऊ तुम्हाला आणि आम्हाला दिले. बघा, एकाचे पंख तुटले तरी राम कार्य सोडलं नाही आणि एकाचे पंख जळाले तरी सुद्धा राम कार्य सोडलं नाही. यारे गिधाडातली एकता बघा महाराज, लाज वाटते कधी कधी या जगाकडे बघून. अरे गिधाड होते पण शेवटपर्यंत लढत राहिले. पण ही माणसं एका आईच्या पोटात राहतात, एका आईचा हातचा बनवलेला अन्न खातात, एका बापाच्या जे म्हणतात ना पत्र्याच्या खाली राहतात. बाप म्हणजे पत्र्यासारखा असतो दादा. पत्रा कशाला म्हणतात माहितीये का? मोठा पाऊस आला का त्याच्या सावलीला जाऊन थांबायचं, मस्त निवांत राहायचं. आणि पाऊस निघून गेला रे गेला की आता उन्हाळा आला की म्हणायचं पत्रा लई तापवतो. याला बापाची जागा म्हणतात महाराज. त्या पत्र्यासारखा असतो, जोपर्यंत सांभाळतो तोपर्यंत बाबा बाबा, दादा दादा, पप्पा पप्पा करायचं. आणि ज्या दिवशी काय व्हायला लागलं, म्हातारपण आलं ना बापाला, त्या दिवशी जग काय म्हणतं? अहो अहो लई म्हातारे येड्यावणी करतो. म्हणून या जगामध्ये बापाची जागा. मला सांगायचं काय, दोन भाऊ, एक आहे जटायू आणि दुसरा आहे संपाती. अरे गिधाडाचं चरित्र बघा, रामायणातल्या रामाच्या चरित्राला अरे हात लावण्यासाठी खूप पुण्य लागतं दादा. पण गिध अधम खग आमिष भोगी, गती दिन्ही जो जाचत योगी. अहो गिध अधम आहे, खग आहे, पक्षी आहे, मांस खाणार आहे. म्हणून त्याचं चरित्र तरी बघा दादा, काय भावा भावामध्ये प्रेम आहे. जसं कळालं ना संपती दादाला, माझ्या दादाचा वध केला रावणाने, अन्नाचा तुकडा नाही खाल्ला महाराज. एवढी वानर होते समोर, काहीच खाल्लं नाही का? अरे माझ्या दादाच्या मुखात पाणी गेलं हे कळाल्यानंतर अनशन केलं, दिव्य पंख फुटले आणि ऊर्ध्वगती केली. अरे दोन गिधाड.